हल्लेखोराचं सीसीटीव्ही फुटेज समोर फोटो आणि सीसीटीव्ही फुटेज मिळालं खालील खोल जखमेमुळे सैफ डॉक्टरांच्या निरीक्षणाखाली सैफ अली खानच्या शरीरावर सहा जखमा त्यातल्या दोन जखमा गंभीर माने खालील मानेखालील जखमेमुळे सैफ डॉक्टरांच्या निरीक्षणाखाली सैफ अली खानच्या शरीरावर सहा जखमा त्यातल्या दोन जखमा गंभीर कराडच्या जामिनाला सीआयडी अधिकाऱ्यांचा विरोध खंडणीच्या गुन्ह्यातील जामीन अर्जावर सीआयडीने दिलं उत्तर शनिवारी होणार केज कोर्टात सुनावणी वादाचा केंद्रस्थानी असलेले धनंजय मुंडे परळीत वैद्यनाथाच्या दर्शनाला वाल्मी कराडच्या अटकेनंतर बीडमध्ये तणावपूर्ण शांतता राज्यातील घुसखोर बांगलादेशींचा शोध सुरू माहिती घेऊन सरकार कारवाई करणार तर कराड प्रकरणी कुणालाही सरकार सोडणार नाही सोमय यांचं वक्तव्य केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर आठव्या वेतन आयोगाला केंद्र सरकारची मंजुरी